अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आध्यात्मिक राख्या. सगळ्यात आधी व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी, हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही, ही कुठलीही जाहिरात नाही. पण हो, आपण रक्षाबंधनला प्रत्येक बहीण भावाचं भावाला रक्षासूत्र बांधत असते, भावाचं रक्षण व्हावं. आणि मला तरी वाटतं जगाच्या पाठीवर प्रत्येक बहिणीला हीच आहे ना अपेक्षा असते की आपला भाऊ जिथे कुठे असेल त्याने सुखात राहावं, समाधानात राहावं, त्याच्या आयुष्यात कुठलीच अडचण निर्माण होऊ नये. म्हणून आपल्याकडे आध्यात्मिक राख्या आहे. आपल्याकडे म्हणजे माझ्याकडे नाहीये, या केंद्रात बनवल्या जाणाऱ्या राख्या आहे, आध्यात्मिक राख्या. आध्यात्मिक हा शब्द तुम्ही लक्षात घ्या. तर आता त्या राख्याचा उपयोग, कुठली राखी कशासाठी आहे त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. सगळ्यात आधी ह्या राख्या तुम्हाला जवळपासच्या केंद्रात मिळेल. ज्यांच्याकडे केंद्र नाहीये त्यांना मी केंद्रातल्या मावशींचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नाहीतर इथे कमेंटमध्ये पिन करते आणि ओरली पण सांगते. तर मावशींचा नंबर आहे ब्याऐंशी झिरो आठ बहात्तर ब्याण्णव बारा. या केंद्रातल्या मावशींचा नंबर आहे. कृपया करून त्यांना फक्त राख्यांसाठी तुम्ही प्रश्न किंवा तुम्हाला एखादा ग्रंथ हवा असेल त्याच्यासाठीच तुम्ही प्रश्न विचारा. बाकी एखाद्याला खूप त्रास होईल असं कृपया करून वागू नका, कारण त्यांना खूप मानसिक त्रास झाला, त्यांचं बोलून बोलून त्यांना त्यांच्या शरीरामध्ये सुद्धा खूप जास्त त्रास झाले, त्यांचा बीपी लो झाला. तर आपण स्वामी भक्त आहोत, एखाद्याच्या चांगुलपणाचा इतका पण फायदा घ्यायचा नाही आपण. तर आता आध्यात्मिक राख्या, आध्यात्मिक राख्यामध्ये रक्षासूत्र असणार आहे. आता मी तुम्हाला या सगळ्या राख्या अशा दाखवते. तुम्ही म्हणाल काय आहे या या राख्यामध्ये किंवा काय महत्व आहे या, तर राख्या आपण घरातही करू शकतो. बघा आता तुम्हाला मी एक एक करून राख्या दाखवते. आता ही आहे कावेरी राखी. याच्यामध्ये काय आहे, कमळाचे मणी आहे, पांढरीचा मणी आहे बघा इथे, हा, आणि त्याच्याबरोबर कमळगट्ट्याचे मणी आहे आणि रक्तचंदनाची माळ आहे. रक्तचंदनाच्या माळीचा मणी आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, आता याचा उपयोग काय आहे, कुठला कुठला पांढरी मणी म्हणजे जो पांढरीचा मणी आहे, कमळगट्ट्याचा मणी आणि रक्तचंदन. आता जो पांढरीचा मणी आहे तर हिंस प्राण्यांपासून आपलं संरक्षण होतं. कमळगट्टा लक्ष्मीला प्रिय आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा ही ही जी राखी आहे ही अतिशय महत्वाची मानली जाते. आणि रक्तचंदन या याने ना ज्या काही रेडिएशन आपल्याला मिळतात, जे काही सकारात्मकता आपल्याला मिळतं ते आपल्याकडे साठवून ठेवण्यासाठी खूप महत्वाचं मानलं जातं. तर ही आहे पहिली राखी. आता या कावेरी राखीची किंमत आहे तीस रुपये. दुसरी ही आहे रुद्राक्षाची, ज्याला महाकाल राखी असं म्हटलं जातं, याची पण किंमत आहे तीस रुपये. आता याच्यामध्ये काय आहे ते तुम्हाला सांगते. याच्यामध्ये टायगर स्टोन आहे. बऱ्याच वेळा आपण स्टोनचा वापर किंवा ब्रेसलेटमध्ये पण या गोष्टींचा वापर केला जातो. टायगर स्टोन आहे, रुद्राक्ष आहे, दिसतंय तुम्हाला.
छोटा पण रुद्राक्ष आहे, मोठा रुद्राक्ष आहे. त्याच्याबरोबर स्फटिकाची माळा, स्फटिक मणी आहे आणि तुळशीचे मणी आहे. या पद्धतीने आहे. आता याचा फायदा तुम्हाला सांग सांगते. रुद्राक्ष आणि तुळशीच्या मणीने आपल्यात आध्यात्मिक प्रगती होते. स्फटिकाने एक सकारात्मकता ऊर्जा आपल्यावर निर्माण होते आणि रक्तचंदनाच्या मणीने ते सांगते की खूप जास्त ज्या काही रेडिएशन आपल्याला मिळतात, जी काही सकारात्मकता मिळते ती आपल्यापर्यंत आणण्याचा खूप जास्त प्रमाणात ही राखी प्रयत्न करत असते. आता तिसरी ही आहे लक्ष्मी प्राप्तीची राखी. आणि आपल्याला वाटत असं की माझ्या भावाचं चांगलं व्हावं, माझ्या भावाच्या घरातही संसारातही सुख समृद्धी नांदावी, तर ही ना अष्टलक्ष्मी रांगोळ, ही ना सॉरी ही ना <laughs> अष्टलक्ष्मी राखी आहे. आता याच्यामध्ये काय आहे बघा, टायगर स्टोन आहे, रुद्राक्ष आहे, कमळगट्टा आहे आणि मेन म्हणजे कवडी आहे. कवडी आणि कमळगट्टा ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. लक्ष्मी प्राप्तीसाठी ही राखी खूप मह-, महत्वाची आहे. मागच्या वर्षी बऱ्याच स्वामी भक्तांनी राखी घेतलेली आहे. खरं तर सगळ्याच राख्या घेतल्या आहे. आता काय होतं तुम्हाला सांगते, कवड्या म्हटलं किंवा हे जे मणी म्हटलं आपण, ज्याला आपण कमळगट्ट्याचे मणी म्हणतो, ताई आमचा भाऊ हातात घालणार नाही किंवा जर तुटली तर काय करायचं ते पण सांगते. तुटली तर त्याला म्हणा तुझ्या वॉलेटमध्ये किंवा तुझी वस्तू एखादी रोज वापरतो आपण, लॅपटॉपची बॅग असो किंवा त्याची पर्स असो, त्याचं पाकिट असो, त्याच्यामध्ये तू ही ठेवली तरी चालते. आणि याचे अनुभव आलेले आहेत. माझ्याही घरात मी हीच राखी बांधते आणि ह्या पण वेळेस मला सांगितलं आहे की हीच राखी आम्हाला बांध, कारण त्याचा फायदा पण झाला आहे. आता दुसरं आहे नर्मदा राधी, नर्मदा राखी, ही पंचेचाळीस रुपयाची आहे आणि जी लक्ष्मी प्राप्तीची राखी आहे छत्तीस रुपयाची आहे. आता या नर्मदा राखीमध्ये काय आहे बघा, पांढरीचा मणी आहे, टायगर स्टोन आहे, रुद्राक्ष आहे, स्फटिक आहे. या सगळ्या राख्यांनी, या सगळ्या मण्यांनी युक्त ही एक राखी आहे. याची किंमत पंचेचाळीस रुपये आहे. ज्यांना कमळगट्ट्याचा मणी घालायला किंवा ऑकवर्ड वाटतं ते ही राखी सुद्धा घेऊ शकता. हिंसक प्राण्यांपासून याचं संरक्षण होतं आणि स्फटिकाचा फायदा जर तुम्ही म्हणाल तर एकदम एकदम सकारात्मकता येते, ज्याला आपण म्हणतो ना की मला खूप चांगलं वाटतंय, खूप फ्रेश वाटतंय. तुमचा भाऊ जर एखाद्या डिप्रेशनच्या शिकारात असेल किंवा जर त्याला काही वाईट बाधा असेल, खूप चिंता असेल त्याला, नक्कीच तुम्ही राखी त्याच्यासाठी घेऊ शकता. आणि एक एकदम छोटीशी सिंपल अठरा रुपयाची सिंधू राखी आहे. आता या सिंधू राखीमध्ये काय आहे तर रुद्राक्ष एक छोटासा बघा, छोटूसा असा असा रुद्राक्ष आहे, स्फटिक आहे आणि टायगर स्टोन आहे. आता बघा रुद्राक्षाचं तुम्हाला माहिती आहे काय ना, मनशांती मिळते. त्याच्याबरोबर जो टायगर स्टोन आहे तर ते आत्मविश्वास, कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी मदत होतं. तर टायगर स्टोन ऑलमोस्ट सगळ्यांसाठी आहे, फक्त लक्ष्मी प्राप्तीमध्ये टायगर स्टोन नाहीये, बाकी रुद्राक्षमध्ये आहे. आणि जी नर्मदा नदी, नर्मदा राखी सांगितली आहे त्याच्यामध्ये देखील हा टायगर स्टोन वापरला आहे. आता ह्या राख्या तुम्ही आम्हाला दाखवता, या राख्या खरंच हातात बांधून लक्ष्मी प्राप्ती होते का? काय आहे या राख्यांमध्ये? अर्थात मनात प्रश्न येतोच की हा चला हिने सांगितलं आहे म्हणून राखी घ्यायची का? तर नाही. ही राखी बनवताना सव्वा लक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्राचं नामस्मरण झालंय. किती? सव्वा लक्ष. सामूहिक सामूहिकरित्या ही राखी बनवली आहे आणि सव्वा लक्ष महाराजांचं नामस्मरणाची उच्च कोटीची सेवा झाली आहे. म्हणून या राख्यांना आध्यात्मिक अतिशय महत्व आहे. इथे आपल्याला अकरा माळी करायचं म्हटलं तर आपल्याला धाक पडतो, ताई एक माळ करू का तीन माळ करू का? सव्वा लक्ष श्री स्वामी समर्थ मंत्राचा झाला आहे. प्रत्येक स्वामी भक्ताला नेहमी वाटत असतं की आयुष्यातून मरण्याच्या आधी एकदा तरी माझ्याकडनं संपूर्ण आयुष्यभर सव्वा लक्ष महाराजांचं नामस्मरण व्हावं, आणि हे ह्या राख्या बनवताना झालं आहे. म्हणून याच्यात आध्यात्मिक याच्यात खूप जास्त सकारात्मकता आहे आणि महाराजांच्या वरदहस्त महाराजांची कृपा या राख्यांवर आहे. कळालं? आता ताई तुमचे आता प्रश्न येणार, त्याचं मी उत्तर देते. ही राखी बहिणीनेच म्हणजे भावालाच बांधायची का? नाही. अगदी लहान मुलांना सुद्धा ही तुम्ही राखी बांधू शकता. नजर दोषाचा जो प्रकार आहे त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ही राखी लहान मुलांना, अगदी माझा स्वामी एक वर्षाचा आहे, मी त्याला सुद्धा ही राखी बांधणार आहे. दुसरं, महिला बांधू शकता, हरकत नाही. ताई आमच्याकडे रक्षाबंधनला सुतक, विटाळ, मासिक धर्म येणार आहे तर काय करायचं? हरकत नाही, तुम्ही नंतर सुद्धा ही राखी बांधू शकता. आज तर आहे ना अजूनही तुमच्या ज्या काही समस्या असतील की ही राखी अगदी आजारी व्यक्ती कोणी सगळे जगाच्या पाठीवर सगळे ही राखी बांधू शकता, असं अजिबात नाही की यानेच बांधावी त्यानेच बांधावी. ज्या तुमच्या काही समस्या आहे, ज्या काही अडचणी आहे, लक्ष्मी प्राप्ती सार आपल्या संसारिक माणसाच्या आयुष्यात खूप महत्वाची असते, त्याच्यासाठी याच्यावर भर मांडला जातो. पण काही काही आपले भाऊ आहे बघा जे कॉलेजला जातात, जे म्हणतात बाई मला इतकं नको किंवा इतकी राखी बांधून मी काय करू, तर त्यांच्यासाठी त्यांना म्हणा बाबा तू कॉलेजमध्ये जातो आहे त्या स्कूल बॅगमध्ये ठेव किंवा सॉरी कॉलेजच्या बॅगमध्ये ठेव किंवा तू कामावर जातो आहे त्या वॉलेटमध्ये ठेव, त्याच्यामध्ये जरी ठेवलं हे संरक्षण करतं आणि खरंच आर्थिक प्रगतीसाठी खूप महत्वाचे आहे. जेव्हा त्या सकारात्मकतेने तुम्ही त्याला राखी बांधाल ना, तेवढी ना पॉझिटिव्हिटी त्याच्यामध्ये पडेल आणि सव्वा लक्ष जप केल्याचं याच्यात तर तुम्हाला काही सांगायचंच नाही. म्हणून ही राखी खूप महत्वाची आहे. बाकीच्या पण छोटू छोटू राख्या खूप सुंदर आहेत, त्या सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता, जवळच्या केंद्रातून तुम्ही घेऊ शकता. नाही तर तुम्ही मी मावशींचा नंबर देते, त्यांच्याकडनं ऑर्डर करू शकता. आपल्याच परिवारातला एक ताई आहे, त्यांचा थोडक्यात अनुभव सांगते.
त्यांचा मुलगा डॉक्टर होता, खूप जास्त प्रमाणात आजारपण होतं, एक नकारात्मकता होती डोक्यात, सतत विचार चालू होते. त्या दादांनी सुद्धा ही राखी घेतली डॉक्टर असून. त्या दादांनी ही राखी म्हणजे त्या मावशींनी आपल्या मुलासाठी केंद्रातल्या मावशींकडनं ती राखी घेतली. ती राखी घेतल्यावर काय झालं, त्याचं आजारपण कमी झालं, एक सकारात्मकता आली, खूप छान पद्धतीने तो काम करू लागला आणि एक दीड वर्षात ती राखी त्यांच्याकडनं हरवली. तर ती हरवल्यामुळे तो परत थोडासा आजारपणा त्याचा सुरू झाला, एक नकारात्मकता सुरू झाली. तर त्या मावशींनी आपल्या केंद्रातल्या मावशींना फोन केला की मला अर्जंट राखी पाहिजे आहे. एवढ्या या राखीचं महत्व आहे. तुम्हाला जी परवडते, जी तुम्हाला योग्य वाटते ती राखी तुम्ही घेऊ शकता. असं नाही हीच घ्या तीच घ्या. आता मला जर वैयक्तिक सांगाल तर मी लक्ष्मी प्राप्तीची देते आणि ही जी सिंधू आहे किंवा नर्मदा, नर्मदा किंवा सिंधू ह्या दोन राखी आता मिस्टरांना तर मी लक्ष्मी प्राप्तीचीच आरोहीला सांगते बांधायला. आणि ज्या काही आहेत तर आहे ना आरोहीला हिंसक प्राणी असो किंवा एक सकारात्मकता आहे त्याच्यासाठी ही राखी मी घेणार आहे. आता माझ्याकडे इतक्या राख्या आलेल्या आहेत, याच्यातून ज्याला ज्याला जी गरज आहे त्यांना त्यांना मी ती राखी बांधणार आहे. ताई, ही राखी बांधून मांसाहार करू शकतो का? ती राखी आहे. आता मांसाहार करणं न करणं तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुम्ही करत असाल नसाल तरी सुद्धा तुम्ही राखी घ्या, हेच मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी.